नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे तर महाराष्ट्राच्या राजकारणातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे यांनी केला शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम. पाहूयात काय सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. हार मानतील ते फडणवीस कसले आणि इतके सगळे होऊन सुद्धा शांत बसतील ते देवेंद्र फडणवीस कसले. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहीत आहे की देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचा दोस्ताना, भलेही देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे हे नसते, आजही ठाकरे आणि फडणवीसांचा दोस्ताना सर्वश्रुत आहे. आपल्या जवळच्या मित्राला फसवून एकनाथ शिंदेंनी त्यांचे आमदार फोडून, खासदार फोडून आपल्याच भाजप पक्षात सहभागी झाल्यानंतर आता आपल्यालाच भारी पडताना दिसत असल्यावर देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना सातव्यांदा सर्वात मोठा धक्का दिला आहे. मित्रांनो, काही महिन्यापूर्वी ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची एक नाही, दोन नाही तर चक्क चार वेळा भेट घेतली. या भेटीनंतर प्रत्येक वेळी एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता एकनाथ शिंदे यांना आपत्ती व्यवस्थापनातून वगळल्यात असून आपत्ती व्यवस्थापनाची सर्व सूत्रे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडे ठेवून घेतली आहे आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये अजित पवार यांना सुद्धा घेतला आहे आणि एकनाथ शिंदे यांनी चालू केलेली योजनासुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बंद केली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे हळूहळू भाजप हे खच्चीकरण करताना दिसून येत आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना संपवणं भाजपचा हा प्लॅन आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम पुन्हा उद्धव ठाकरे यांना जवळ करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये सामील करून घेतील का? तुम्हाला काय वाटतं? येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा राज्यात मोठा राजकीय भूकंप होणार का? याबद्दल आपलं मत, आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.